नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरपूरच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलींचा पैठणी होतो छळ, माऊलींच्या अंगी भक्तीचं बळ. माऊलींचा पैठणी होतो छळ, माऊलींच्या अंगी भक्तीचं बळ. मुक्ताई पाणी भरते गंगेवरी ग, मुक्ताई पाणी भरते गंगेवरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. चांगदेव आले वाघावरी, नागांचा चाबूक हातात धरी. चांगदेव आले वाघावरी, नागांचा चाबूक हातात धरी. निर्जीव भिंत चालू ती लागली ग, निर्जीव भिंत चालू ती लागली ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलींच्या पालखीला फुलांचे हार, पंढरपुरी होतो गजर. माऊलींच्या पालखीला फुलांचे हार, पंढरपुरी होतो गजर. मुक्ताबाई मांडे भाजती पाठीवरी ग, मुक्ताबाई मांडे भाजती पाठीवरी ग.
मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. नामदेव कीर्तन करी भीमा तीरी, मला बाई जायाचं पंढरपुरी. नामदेव कीर्तन करी भीमा तीरी, मला बाई जायाचं पंढरपुरी. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. माऊलींची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.